करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे आपण दररोज तुळशीला पाणी अर्पण करत असतो. रोज तुळशी मातेला जल अर्पण केल्याने काय घडते बघा, प्रत्यक्षपणे कसा भाग दिलेला आहे. तुळस ही एक औषधी वनस्पती आहे, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे. तुळशीच्या झाडाला संपूर्णपणे खूपच पवित्र समजलं जातं. या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. भगवान विष्णू तुळशी पत्राशिवाय कोणत्याही प्रसादाचा स्वीकार करत नाही, म्हणून तुळशीला विष्णुप्रिया सुद्धा म्हटलं जातं. जो कोणीही तुळशी मातेची पूजा करतो तो कधीच दरिद्री राहत नाही, कधीच गरीब राहत नाही. असा मनुष्य एखादा घोरपाप करूनही बघा नरकामध्ये जात नाही. म्हणून तुळशी मातेला फक्त जल अर्पण केल्यामुळे कोणतं फळ मिळतं, कसा भाग दिलेला आहे. प्रत्यक्षपणे श्रवण केलं तरच सामर्थ्य नक्की प्राप्त होईल. म्हणून एकदा देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णांना विचारते, हे स्वामी, तुम्ही तर तिन्ही लोकांचे स्वामी आहात, मग तरीसुद्धा तुम्ही या तुळशीच्या झाडाची पूजा का करता? तुळशीच्या झाडाला नित्य नियमाने तुम्ही जल अर्पण का करता? या झाडांना जल अर्पण करण्याचं महत्त्व काय आहे? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, तुळस ही साक्षात लक्ष्मी मातेचं रूप आहे. तुळशी मातेची नित्य पूजा करण्याचं अनेक फायदे आहेत. तुळशी मातेला जल अर्पण केल्याने मनुष्याचे अनेक पाप नष्ट होतात. तुळशी मातेला जल अर्पण करण्याचे महत्त्व सांगण्यापूर्वी बघा, प्रत्यक्षपणे बघा श्रीकृष्ण म्हणतात, जो प्रत्यक्षपणे श्रवण करेल त्याला 100 वर्षापर्यंत तुळशी मातेला जल अर्पण करण्याचं फळ प्राप्त होईल. देवी सत्यभामा म्हणते, हे प्रभू, मी या बघा प्रत्यक्षपणे श्रवणाला हजर राहीन. ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामाला तुळशी मातेला जल अर्पण करण्याचं महत्त्व काय आहे याबद्दल सांगतात, तेव्हा प्रत्यक्षपणे कसा भाग दिलेला आहे श्रवण करूया. एका नगरामध्ये एक ब्राह्मण राहत होता. तो ब्राह्मण प्रत्यक्षपणे बघा स्वभावाने ज्याप्रमाणे विषय वासना येते त्याचप्रमाणे मत्सर आणि क्रोधाने संपूर्णपणे त्याला खूप राग यायचा. त्यांचं मन नेहमीच वाईट कृत्य करण्यात तल्लीन असायचं. त्याला जुगाराचा, वेशांचा तसंच चोरी करण्याचा नाद होता. त्याने त्याच्या आयुष्यात कधीच कोणतेच पुण्यकर्म केले नाहीत, शास्त्रांचं कधी पठण केलं नाही, पूजापाठ केली नाही. त्यांचं मन नेहमी दुसऱ्यांच्या धनावर असायचं. तो दिवसा धन कमवायचा आणि रात्री वेशांसोबत तो असायचा. अशा प्रकारे तो पापी ब्राह्मण त्याचं जीवन फक्त पाप करण्यात व्यतीत करत होता. त्याने कधीच त्याच्या मुखातून प्रत्यक्षपणे भगवान विष्णूंचं नाव घेतलं नाही आणि किंवा कधीच कुठल्या देवी देवतांची पूजा केली नाही. अशा प्रकारे पाप करत त्याला अनेक वर्ष निघून गेले. त्यानंतर तो ब्राह्मण काही खरेदी विक्री करण्यास एका दुसऱ्या राज्यात जातो. त्या नगराजवळूनच नर्मदा नदी वाहत असते. त्या स्थानावर बघा प्रत्यक्षपणे स्नान करण्यासाठी लांबून लोक यायचे. त्यानंतर तो ब्राह्मण त्याच नदीकिनारी असणाऱ्या एका आश्रमात थांबतो. त्या आश्रमामध्ये अनेक विद्वान ब्राह्मण देवाची पूजा अर्चा तसेच भगवान विष्णूची स्तुती करण्यात मग्न असायचे. तो ब्राह्मण सुद्धा तिथे जाऊन थांबला. त्या विद्वान ब्राह्मणासोबत थांबून त्याला प्रत्यक्षपणे श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण ऐकण्याची संधी मिळायची. तो त्या ठिकाणी एका महिन्यापर्यंत थांबला. त्यानंतर तिथे जे काही लोक यायचे त्यांनी गोमातेचे पूजन करून तेथील ब्राह्मणांना भोजन दिले. तेव्हा त्यांच्यासोबत त्या पाखंडी ब्राह्मणाने सुद्धा भोजन केले आणि देवाचा प्रसाद ग्रहण केला. तिथेच त्या आश्रमामध्ये एक तुळशीचं झाड होतं. तो ब्राह्मण नकळतपणे त्या तुळशीच्या झाडाला रोज पाणी टाकायचा.
त्याच्या मनात कोणत्याही प्रकारचा विचार नव्हता की तो काय करत आहे. तो रोज सकाळी उठून एका भांड्यामध्ये पाणी घेऊन तुळशीच्या झाडाला जल अर्पण करत असे. एके दिवशी तो त्या आश्रमात झोपला होता. तेव्हा त्या ठिकाणी एक साप आला आणि त्या सापाने त्याला झोपेतच दंश केला. त्या पापी ब्राह्मणाचा झोपेतच मृत्यू झाला. सकाळी जेव्हा बाकीच्या ब्राह्मणांनी त्याला बेशुद्ध अवस्थेत पाहिलं तेव्हा त्यांनी त्याच्या मुखामध्ये तुळशीपत्र आणि तुळशीचं जल टाकले. त्यानंतर सर्व ब्राह्मणांना समजलं की याचा मृत्यू झाला आहे. त्या पापी ब्राह्मणाच्या मृत्यूनंतर त्या ठिकाणी यमाचे दूत प्रकट झाले आणि त्याला घेऊन यमलोकांत जाऊ लागले. रस्त्यात तो ब्राह्मण विलाप करू लागला आणि यमदूतांना म्हणू लागला, हे यमदूतांनो, तुम्ही मला कुठे घेऊन चालला आहात? माझा मृत्यू कशामुळे झाला आहे? तेव्हा यमदूत म्हणू लागले, अरे दुष्टव, तू जन्मापासून मृत्यूपर्यंत असंख्य पाप केले आहेस आणि तुझा या पापांमुळेच तुला एका सापाने दंश केला आहे आणि तुझा मृत्यू झालेला आहे. आता आम्ही तुला यमलोकांत घेऊन चाललेलो आहे. तिथे यमदेव तुझ्या पापकर्माचा लेखाजोखा पाहणार आहे आणि निश्चितच ते तुला नरकात पाठवतील. त्यानंतर तो जोरजोरात विलाप करू लागला आणि यमदूतांजवळ क्षमा याचना करू लागला. परंतु यमदूतांना त्या ब्राह्मणावर थोडीसुद्धा दया आली नाही आणि ते त्याला मारत मारत यमलोकात घेऊन गेले. जेव्हा यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन यमराजाच्या समोर पोहोचले तेव्हा यमराजासोबत बसलेल्या चित्रगुप्ताने त्या ब्राह्मणाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचा सर्व लेखाजोखा काढला आणि यमराजाला म्हणाला, हे महाराज, या ब्राह्मणाने तर जन्मापासून मृत्यूपर्यंत पापच पाप केलेले आहे आणि त्याने कोणतंही पुण्याचं कर्म केलेले नाही. हा तर मोठा पापी आहे, याला तर ताबडतोब नरकात टाकूया. तेव्हा यमराज म्हणाले, हे दूत, जीवनभर पाप करणाऱ्या या ब्राह्मणाला घेऊन जा आणि याला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकून द्या. यमराजाच्या आज्ञेचे पालन करत ते दूत हसत हसत त्या ब्राह्मणाला नरकात घेऊन गेले. त्या नरकात भयंकर मोठे तेलाचे मडके भरलेले होते, ज्यामधील तेल उकळत होतं. त्या यमदूतांनी त्या ब्राह्मणाला उकळत्या तेलामध्ये टाकले, परंतु जसं ब्राह्मण त्या उकळत्या तेलामध्ये पडला तो तेल एकदम थंड पडला.
या विचित्र घटनेला पाहून त्यांना खूपच आश्चर्य वाटलं. असं पूर्वी कधीच झालं नव्हतं. त्या यमदूतांनी यापूर्वी अशा कित्येक पापी लोकांना त्या उकळत्या तेलामध्ये टाकले होते. त्या तेलामध्ये ते पापी पडल्यानंतर तडफडायचे, परंतु जसा तो ब्राह्मण त्या तेलामध्ये पडला तसा तेल अचानक शांत आणि थंड झाला. हा सर्व प्रकार पाहून यमदूत धावतच यमराजाकडे गेले. यमराजाने विचारलं, हे दूत, काय झालं? तुम्ही इतक्या तीव्र गतीने धावत का आलात? तेव्हा तो दूत म्हणतो, हे यमराज, तुम्ही ज्या ब्राह्मणाला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकायला सांगितलं होतं, जसं आम्ही त्याला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकलं आणि नरकातील अग्नी विझून गेले आणि तो उकळणारा तेलसुद्धा शांत झाला. तेव्हा ते यमराज म्हणतात, हे दूत, ही तर खूप विचित्र घटना आहे, असं तर पूर्वी कधीच झालं नाही. यमराज विचार करतच असतो. इतक्यातच तिथे देवर्षी नारद मुनी येतात. नारद मुनींना पाहून यमराज अत्यंत प्रसन्न होतात आणि त्यांना प्रणाम करून त्यांचे स्वागत करतात. त्यानंतर यमराज नारद मुनींना म्हणतात, हे देवर्षी, बघा प्रत्यक्षपणे तुम्ही योग्य वेळेवर आला आहात. आम्ही आज एका अत्यंत पापी ब्राह्मणाला कुंभीपाक नावाचा, बघा प्रत्यक्षपणे मनुष्य त्याला नरकात टाकलेले आहे, परंतु जसा तो त्या तेलामध्ये पडला तो तेल शांत झालेला आहे. तेव्हा देवर्षी नारद यमराजाला म्हणतात, हे धर्मराज, तुम्ही ज्या ब्राह्मणाला कुंभीपाक नावाच्या नरकात टाकले आहे तो त्या नरकात टाकण्यायोग्य नाही, कारण त्या ब्राह्मणाने बघा प्रत्यक्षपणे न कळत असं कर्म केले आहे जे कर्म या नरकाचे नाश करणारे आहे. जो मनुष्य पुण्य करणाऱ्या लोकांसोबत राहतो त्याला त्यांच्या पुण्याचा भाग नक्कीच मिळतो. आणि हा ब्राह्मण तर पूर्ण एक महिना भगवान विष्णूच्या भक्तांसोबत राहिला आहे. या ब्राह्मणाने आश्रमात राहून नित्य नेमाने तुळशी मातेला जल अर्पण केला आहे आणि म्हणूनच हा खूप मोठा पुण्यवान बनला आहे. याचे सर्व पाप नष्ट झालेले आहेत. हा ब्राह्मण आता विष्णू लोकात जाण्याचा पात्र ठरलेला आहे.
या ब्राह्मणाने बघा प्रत्यक्षपणे न कळतपणे इतकं पुण्य कमावलं आहे जे पूर्ण जन्मात सुद्धा एखाद्या मनुष्याला प्राप्त होत नाही. आणि म्हणूनच तुम्ही याला नरकात ठेवू नका. या ब्राह्मणाने जे काही पाप केले आहेत त्यासाठी त्याला फक्त इतकाच दंड द्या की ह्याला तुम्ही नरकाचे दर्शन घडवा. देवर्षी नारद मुनींचे म्हणणं ऐकून यमराज अत्यंत प्रसन्न होतात आणि त्या ब्राह्मणाला कुंभीपाक नरकातून काढून घेऊन येतात. आणि यमराज त्यांच्या दूतांना म्हणतात, हे दूत, या ब्राह्मण महात्माला घेऊन जा आणि सर्व नरकाचे दर्शन घडवून आणा. आणि त्यानंतर यमाचे दूत त्या ब्राह्मणाला घेऊन जातात आणि संपूर्ण नरकाचे दर्शन त्याला घडवून आणतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा, अशा प्रकारे यमाचे दूत त्या ब्राह्मणाला संपूर्ण नरकाचे दर्शन घडवतात व त्यानंतर त्या ब्राह्मणाला यक्ष लोकांमध्ये घेऊन जातात व त्यानंतर तो ब्राह्मण एक यक्ष बनतो. श्रीकृष्ण म्हणतात, वनस्पतीमध्ये मला तुळस प्रिय आहे, महिन्यांमध्ये मला कार्तिक मास प्रिय आहे, तिथीमध्ये मला एकादशी प्रिय आहे आणि क्षेत्रांमध्ये मला द्वारका प्रिय आहे. म्हणूनच जो मनुष्य नित्य नियमाने तुळशी मातेची पूजा करतो, तुळशी मातेला जल अर्पण करतो, तो मला सर्वात जास्त प्रिय आहे. त्या मनुष्याची कधीच दुर्गती होणार नाही, तो कधीच नरकात जात नाही. ज्या घरांमध्ये तुळशीचं झाड नेहमीच हिरवं असतं अशा घरांमध्ये नेहमीच सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते. भगवान विष्णूच्या पूजेमध्ये त्यांना बघा चढवल्या जाणाऱ्या प्रसादामध्ये तुळशीपत्र अवश्य असतात आणि त्याच प्रकारे तुळशीपत्राशिवाय भगवान विष्णू कोणत्याही प्रकारचा प्रसाद स्वीकार करत नाही. म्हणूनच प्रत्येक घरामध्ये तुळशीचं झाड असायलाच हवं. जर तुमच्या घरामध्ये तुळस असेल तर सुख, शांती आणि समृद्धीसाठी तुळशी मातेला बघा प्रत्यक्षपणे जल अर्पण करायलाच हवं. म्हणजेच काय बघा, तुळस हे फक्त एक झाड नाहीये, तर ती साक्षात देवी माता लक्ष्मी. ज्याप्रमाणे प्रत्यक्षपणे बघा मनुष्याच्या सर्व दुःखाचा ज्याप्रमाणे सुखदुःख येताच आपण सर्व विसरून जातो, परंतु कधीही अपशब्द बोलू नयेत. म्हणून समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे ठेविले अनंत तैसेच राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा. जय जय रघुवीर समर्थ.